जालन्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये भंगार खाली करून छत्रपती संभाजीनगर रोडवर येऊन थांबलेल्या ट्रकला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने मोठी आग लागली, ज्यामध्ये ट्रकची कॅबिन, समोरचे दोन्ही टायर तसेच इंजिन जळून खाक झाले. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणीतून भंगार घेऊन आलेला ट्रक औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यात खाली करून हायवेवर थांबला होता. ड्रायव्हर व त्याचा साथीदार ट्रकचे फालके लावत होते. यावेळी मागील बॉडीचे ईगल लावत असताना त्याचा हाय व्होल्टेज विजेच्या तारांना स्पर्श झाल्याने मोठी स्पार्किंग झाली. यामध्ये फैज अशरफ शेख हा हाय व्होल्टेज करंट लागून ट्रकच्या बाहेर फेकला गेला. यामध्ये तो जखमी झाला असून त्याच्या पायाला इजा झाली आहे. तर जमील अब्बास खान वय तीस वर्ष, राहणार कल्याण हा ट्रकच्या केबिनमध्ये होता. आग लागल्याचे कळताच त्याने बाहेर उडी मारली. त्यावरून दोघा जणांचा जीव वाचला व पुढील अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी बंबासह घटनास्थळी धाव घेऊन ट्रकला लागलेली आग विझवली. ट्रक धोधो जळत असल्याचे पाहून हायवेवरील दोन्ही साईडने बघ्यांची मोठी गर्दी जमली होती.
Loknayak news.